एस एम नेटवर्क प्रस्तुत इचलकरंजी न्यूज टाइम, एक शोध सत्यासाठी.
नमस्कार, तुम्ही पाहतात एस एम नेटवर्क प्रस्तुत इचलकरंजी न्यूज टाइम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
गणेशनगर डेक्कन प्रोसेस समोरील गल्लीमध्ये गेले कित्येक दिवसापासून डांबावरील रस्त्यावरील दिवे बंद पडले आहेत. भर गणेशोत्सव काळामध्ये रस्त्यावरील लाईट बंद असल्यामुळे सर्व रस्ता अंधारमय बनला आहे. नागरिकांना, विशेषतः वृद्ध व बालकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. सदर एक स्थानिक समस्या आहे. याच्याकडे प्रशासनाने पूर्णपणे दुर्लक्ष दिसून येत आहे व इचलकरंजी शहरामध्ये याचे प्रकार आढळले आहेत, जिथे लाईट्स अनेक दिवसापासून बंद आहेत आणि नागरिक तक्रार करूनही याकडे लक्ष दिले जात नाही. महानगरपालिकेकडे काही सुज्ञ नागरिकांनी तक्रार केली असता सदर प्रॉब्लेम एम एस सी बीचा आहे हे सांगत आहेत व एम एस सी बीकडे तक्रार केल्या असता आपण महानगरपालिकेत जावा असे सांगून सदर समस्येकडे टाळाटाळ होत आहे. लाईट बिल घेताना एम एस सी बी कशी तत्परता दाखवते त्याप्रमाणे तत्परता नागरिकांच्या समस्येकडे दाखवत नाही, असा सवाल नागरिक करत आहेत व महानगरपालिका होऊनही सुख सुविधांचा अभाव इचलकरंजी शहराला जाणवत आहे, याची खंत नागरिक व्यक्त करत आहेत. सदर समस्या लवकरात लवकर दूर नाही केला तर आम्ही महानगरपालिकेच्या दारात व एम एस सी बीच्या दारात आंदोलन करू व आम्हाला सुख सुविधा मिळत नसतील तर आम्ही कोणत्याही प्रकारचे कर अथवा लाईट बिल भरणार नाही, अशी भावना सदर परिसरातील नागरिक व महिला व्यक्त करत होत्या. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा.